सोलापुरातील ज्येष्ठ पत्रकार तथा नाट्यलेखक पांडुरंग काळे यांचं सोमवारी दुपारी वृद्धापकाळानं निधन झालं. ते 92 वर्षांचे होते.
सोलापुरातील ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग काळे यांचं सोमवारी दुपारी वृद्धापकाळानं निधन झालं. ते 92 वर्षांचे होते. सोलापूर शहरातील दैनिक सोलापूर समाचार, विश्व समाचार, दैनिक केसरी, सुराज्य तसंच वृत्तदर्शन या स्थानिक वृत्तवाहिनीत त्यांनी 50 वर्षे पत्रकारिता केली. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या व्यक्तिमत्वावरील पुस्तकं आठवणीत राहणारी आहेत. आकाशवाणीवर त्यांच्या कित्येक लघुनाटिका प्रसारित झाल्या. राज्यनाट्य स्पर्धेत पांडुरंग काळे यांनी अनेक वर्षे परीक्षक म्हणून काम पाहिलं. दैनिक केसरीमध्ये त्यांनी पांढऱ्यावर काळे हे सदर अनेक वर्ष चालवलं. त्यांच्या लेखनाची प्रसिद्ध लेखक जयवंत दळवी यांनी पत्र पाठवून मुक्तकंठानं स्तुती केली होती. पांडुरंग काळे हे एक व्यासंगी पत्रकार होते. ललित लेखनात त्यांचा हातखंडा होता. ते नाट्यलेखक म्हणून सुद्धा प्रसिद्ध होते. जुन्या पिढीतील एक अनुभवी पत्रकार काळानं हिरावून नेला आहे. ललित कला मंदिर परिवारातर्फे पांडुरंग काळे यांच्या निधनामुळं शोक प्रकट करण्यात आला.